महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त नाशिकमध्ये भक्तिमय आणि शक्तिशाली आध्यात्मिक रात्र. शिवसाक्षात्कारी गुरु श्री गणेश जगदीशन यांच्या उपस्थितीत साधकांचा दिव्य अनुभव. पंचाक्षरी जप, पितृमुक्ती प्रक्रिया आणि सामूहिक प्रार्थनेतून साधकांना अंतर्मुख जागृती.
நற்செயல் துவங்க குருவே துணை, தீமைகள் விலக குருவே துணை.
महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त जी जे अनाहता या आध्यात्मिक संस्थेतर्फे नाशिक येथील जनार्दन स्वामी मठ इथं शिवसाक्षात्कारी गुरु श्री गणेश जगदीशन यांच्या पवित्र उपस्थितीत एक शक्तिशाली आणि भक्तिमय रात्र आयोजित करण्यात आली. देशभरातून साधक शिवाच्या हाकेला आणि गुरूंच्या कृपेला प्रतिसाद देत या पवित्र सोहळ्यासाठी भाविक एकत्र आले होते. गुरुजींचे शंखनाद आणि पुष्पवर्षावानं सुंदर स्वागत करण्यात आलं. त्यानंतर दीप प्रज्वलन करून सर्व गुरूंना वंदन करण्यात आलं. गुरुजींनी साधकांना तीव्र पंचाक्षरी जप, चक्र साधना आणि प्राणायाम यामधून मार्गदर्शन केलं.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
गुरुजींनी साधकांना एक शक्तिशाली इच्छा प्रकट प्रक्रिया करून घेतली, ज्यामध्ये साधकांनी आपली खरी इच्छा लिहून सर्वांच्या इच्छांच्या पूर्ततेसाठी एक सामूहिक प्रार्थना केली. पंचाक्षरी जपाच्या शक्तीमुळे एक प्रभावी पितृमुक्ती प्रक्रिया देखील पार पडली, ज्यामुळे अनेक साधकांना पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या पितृबंधनातून मुक्तता मिळाली आणि खोल भावनिक उपचार व अंतर्गत मुक्तीचा अनुभव आला. अनेक साधकांनी दिव्य दर्शन, शिवतत्वाची गहन जोड आणि कर्ममुक्तीचा सशक्त अनुभव घेतल्याचं सांगितलं.
बहुत पुण्य कर्मों के कारण, तो अगर पुण्य कर्म इतना किया है कि हमको ये शरीर मिला है, तो इसका इस्तेमाल भी सही तरीके से होना चाहिए. सिर्फ पैदा हुए हैं जीने के लिए नहीं, जीना तो एक किस्म का कार्यक्रम है, लेकिन सही तरीके से जीना और पुराने कर्मों से मुक्त होना, ये कहीं पे हमारा उद्देश्य होना चाहिए. आज के रात आपके भीतर की ऊर्जा उस तरीके से प्रवाहित होगी कि आप बहुत ज़्यादा गहरे अपने भीतर उतर पाओगे, उस शिव तत्व को अपने भीतर समझ पाओगे, महसूस कर पाओगे. ये शिव तत्व है क्या?
हमारे गुरु श्री गणेश जगदीशन नासिक की इस भूमि पर हैं और उनके साथ हम पूरी रात ओम नमः शिवाय का जाप, चक्र साधना और शिव भक्ति में विलीन होंगे। हमारे नासिक के साधक हैं, उन्होंने दिन रात बहुत मेहनत करके इस इवेंट को बहुत खूबसूरती से बनाया है और आप सब जुड़े हमसे। अगर आप हमसे जुड़ना चाहते हैं तो आप हमारे number eight double seven nine six eight zero two three three पर संपर्क कर सकते हैं। एक रात, महाशिवरात्रि की रात से पूरी ज़िंदगी बदल सकती है।
यावेळी दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
महाशिवरात्री या रात्रीचा खूप महत्त्व आहे. असं म्हणतात की थोडी जी थोडी पण आपण सेवा जर करत आहोत महाशिवरात्रीला, तर ती सेवा डिरेक्टली आपण शिवांसाठी करत आहोत आणि त्याचा आपल्या जन्मोजन्माचा कर्म निघतो आणि आपल्याला इतकं फळ मिळतं त्या व्रताचं आणि या तपाचं की आपण बोलू नाही शकत. तर हा हा जो काळ आहे रात्रीचा नऊ वाजे वाजेपासून चार वाजेपर्यंत, हा अत्यंत आध्यात्मिक मानला जातो आणि यात केलेला जो तपस्या आहे, ह्यात केलेले जे नामस्मरण आहे शिवाची, महादेवाची, असं म्हणतात की तुमच्या जन्मजन्माचे कर्माचा भोग तुम्हाला मिळतो आणि तुम्ही तुमची जीही इच्छा आहे त्याला तुमचं एक फळ मिळतं.
गुरुजींच्या दिव्य उपस्थितीत पार पडलेला हा पवित्र सोहळा सर्व साधकांसाठी भक्ती, उपचार आणि अंतर्मुख जागृतीची एक विलक्षण रात्र ठरली. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी योगेश सोनवणे, नाशिक.
मावळेल अंधकार दश दिशा उजळल्या, मावळेल अंधकार दश दिशा उजळल्या. सूर्योदय होईल तू अर्घ्य मात्र देत जा, सूर्योदय होईल तू अर्घ्य मात्र देत जा. रामचंद्र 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 गात जा.